आणि राजकीय वर्तुळातून बातमी आहे, निवडणूक प्रचारात धर्म आणि लष्कराला ओढू नका असं म्हणत नड्डा आणि खर्गे यांना निवडणूक आयोगाने Notice बजावली आहे. निवडणूक आयोगाने काँग्रेस अध्यक्ष Mallikarjun Kharge आणि भाजपा अध्यक्ष J.P. Nadda यांना बुधवारी आणखी एक Notice बजावलेली आहे. धर्म आणि लष्कराला प्रचारात ओढू नका असं आयोगाने या दोन्ही नेत्यांसह त्यांच्या पक्षाच्या स्टार प्रचारकांना सुद्धा बजावलेलं आहे. तर निवडणूक आयोगाने याआधीही दोन्ही नेत्यांना अशीच Notice बजावली होती. पुन्हा एकदा Notice बजावण्यात आलेली आहे. निवडणुकीतील प्रचारात वादग्रस्त विधानं करणाऱ्या स्टार प्रचारकांऐवजी त्यांच्या पक्षात पक्षाध्यक्षांनाच आयोगाने Notice बजावलेली आहे. अशी Notice बजावण्याची ही पहिलीच वेळ होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भाजपाचे तर राहुल गांधी काँग्रेसचे सर्वोच्च स्टार प्रचारक आहेत. त्याचबरोबर नड्डा आणि खर्गे यांना पुन्हा आयोगाची Notice. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी डॅरेल मिरांडा. डॅरेल, या संदर्भात अधिकचा तपशील.
प्रज्ञा, आपण पाहिलं तर निवडणूक आयोगाने काँग्रेस अध्यक्ष Mallikarjun Kharge आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष J.P. Nadda यांना आणखी एक Notice बजावली आहे. यापूर्वी देखील त्यांना ही Notice बजावण्यात आली होती. वादग्रस्त विधाने करू नका, समाजात तेढ निर्माण होईल असे कुठलेही वक्तव्य करू नका आणि लष्कराला प्रचारात ओढू नका असा आयोगाने या दोन्ही नेत्यांना म्हटलंय. आपण पाहिलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भाजपचे सर्वोच्च स्टार प्रचारक आहेत, तर राहुल गांधी हे काँग्रेसचे स्टार प्रचारक आहेत. पण मात्र आयोगाने दोन्ही पक्षांचे जे अध्यक्ष आहेत Mallikarjun Kharge असतील आणि J.P. Nadda असतील, या दोघांना आता आणखी एक Notice बजावण्यात आली आहे. राज्यघटना खोटी आहे असं काँग्रेसकडून वारंवार सांगण्यात येत आहे, तर लष्करांचा देखील वापर होत आहे असं काँग्रेसला सांगण्यात आलं आहे.
जी
तर त्यांना असं म्हटलं आहे की याचा कुठेही प्रचारात वापर करू नका आणि भाजपला असं सांगण्यात आलं आहे की समाजात तेढ निर्माण होईल अशी कुठलेही वक्तव्य करू नये असे या दोन्ही पक्षांच्या नेत्यांना आयोगाने म्हटलं आहे.
जी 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 तर या संदर्भात नंतर Notice बजावणार, ही दुसरी Notice आहे खर्गे आणि नड्डा यांना बजावण्यात आलेली.
प्रज्ञा,
तर यानंतर जर असेच प्रकार घडत राहिले तर कोणती कारवाई होऊ शकते का?
नक्की प्रज्ञा, आपण पाहिलं तर ही आयोगाने बजावलेली दुसरीच Notice आहे आणि यापुढे जर परत असा याचा वापर झाला, जर प्रचारात असा पूर्ण परत जर याचा उल्लेख झाला, मग लष्कर दलाचा असेल किंवा समाजात तेढ निर्माण करणारे कुठलेही वक्तव्य असेल, याचा आता परत पुन्हा एकदा जर वापर झाला तर आयोग काय कारवाई करणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. पण मात्र आपण पाहिलं तर नोट दोन Notice जी आहेत ते बजावण्यात आले आहेत.
जी
आपण एकंदरीत म्हणू शकतो की एक अल्टिमेटम जो आहे तो दोन्ही पक्षांच्या अध्यक्षांना देण्यात आला. तर यापुढे जर परत असा असा म्हणजे वक्तव्यांचा वापर करण्यात आला प्रचारामध्ये तर निवडणूक आयोग काय कारवाई करणार हे पाहावं लागेल.
जी जी
प्रज्ञा.
जी जी धन्यवाद डॅरेल तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.